नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काही सोपे उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. चला तर मग असे कोणते उपाय केल्याने तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी येईल, तुम्हाला जे काही संकटे आहेत त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल आणि माता लक्ष्मीची कृपा राहावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही रविवारी तुपाचा दिवा लावणे अत्यंत फलदायी असते. या दिवशी घराच्या बाहेरील दरवाजाच्या दोन्ही बाजूला देशी तुपाचे दिवे लावावेत. रविवारी तुपाचा दिवा लावल्याने सूर्यदेव तसेच माता लक्ष्मी प्रसन्न होते. तुमच्या हातात पैसा टिकत नसेल आणि माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी असे वाटत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये मोठा वास्तुदोष असेल आणि तो तुम्हाला दूर करायचा असेल तर तुम्ही कापूरच्या साहाय्याने हा वास्तुदोष दूर करू शकता. कापूरचा सुगंध हा सभोवतालची हवा शुद्ध करतो. त्याचप्रमाणे तुमचे मन, शरीर आणि आत्म्याला शांती मिळते. जर तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर तुम्ही अकरा लवंगा कापूर टाकून जाळाव्यात. असे केल्याने दोष दूर होऊन घरात समृद्धी येईल. त्याचप्रमाणे तुमच्या पैशाच्या समस्या वाढल्या असतील, पैसा टिकत नसेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर या उपायासाठी आपण आपल्या कमाईतून पंधरा, तीस, साठ रुपये असे पैसे घ्यायचे आहेत आणि एक पाकिट घ्या, त्यात हे पैसे ठेवून त्याला केशरचा गंध लावून हे पैसे आपल्या स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवून आपल्या आर्थिक उन्नतीसाठी प्रार्थना करा. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू बदलेल. त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी गाईला थोडी हरभरा डाळ आणि गूळ खायला द्या, पैसे येणे चालू होईल. हा उपाय आपल्याला दर अमावस्येला करायचा आहे. आपल्या घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद आणि मीठ टाकावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी आपल्या घराचा उंबरा पाण्याने स्वच्छ धुवावा. उंबरठ्याला हळदीचे लेपन करून फुले व्हावीत आणि उंबरठ्याची पूजा करावी. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापूरची वडी टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ कराव्यात. त्याचप्रमाणे घरामध्ये धूप लावावे, तसेच पाच लवंग आणि पाच कापराच्या वड्या जाळून धूर संपूर्ण घरभर फिरवावा. घरातील लहान मुले सारखी रडत असतील किंवा आजारी पडत असतील तर आवर्जून तुम्ही त्यांची दृष्ट काढावी. त्याचप्रमाणे गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत. नोकरी व्यवसायातील काही अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. त्याचप्रमाणे गुरुवारी गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय वाचावा आणि श्री स्वामी समर्थांचा अकरा माळी जप करावा.
हा उपाय आपल्याला दर शनिवारी करायचा आहे. शनिवारी पिंपळाच्या अकरा पानांचा हार बनवायचा आहे आणि जवळच्या शनी मंदिरात जाऊन शनिदेवाला ही माळ अर्पण करायची आहे. हा हार अर्पण करताना ओम श्री ह्री शाम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यामुळे कोर्ट कचेरीतील सर्व अडचणी दूर होतील. शनिवारी पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालताना कच्च्या कापसाचा धागा सात वेळा गुंडाळा. परिक्रमा करताना शनिदेवाचे ध्यान करत राहावे. असे केल्याने थांबलेल्या प्रगतीमधील बाधा दूर होईल. वैवाहिक जीवन सुखी करण्यासाठी शनिवारी थोडेसे काळे तीळ घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ अर्पण करावे. त्यानंतर पिंपळाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. त्याचप्रमाणे शनिवारी एक काळा कोळसा घ्यायचा आहे आणि तो वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला श शनीश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे तुमच्या नोकरी व्यवसायात यश मिळेल आणि तुमचे उत्पन्न वाढेल. अशा प्रकारे काही सोपे उपाय आणि तोडगे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. तुम्हाला जर ही संपूर्ण माहिती आवडली असेल आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.